नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा 12 जानेवारी 2025 या दिवशी झालेल्या पेपराची उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. इयत्ता दुसरी. व्हिडिओला सुरुवात करूया आपण. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. इयत्ता दुसरीचे आपण सगळे विषय पूर्ण 75 प्रश्नांची उत्तरसूची पाहणार आहोत आणि ही संभाव्य उत्तरसूची आहे. बघा, पहिला प्रश्न आहे आपल्याला प्रश्न क्रमांक 1 आणि 2 साठी सूचना. पहिला प्रश्न उतार्यावरचा आहे, आपण पहिला प्रश्न बघून घेऊया. लंगडी हा खेळ खालीलपैकी कोणत्या प्रकारात येतो? तर लंगडी हा खेळ खालीलपैकी मैदानी खेळामध्ये येतो. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. दुसरा प्रश्न, लंगडी या खेळाला कोणत्या राज्यात चुटागुडू म्हणतात? याचं उत्तर आहे ओरिसा, पर्याय क्रमांक 2. तिसरा पर्याय बघा, खालील पर्यायातील नाम ओळखा. मग बघा, कोल्हा हे नाम आहे, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. चौथा प्रश्न, पुस्तक या नामाचे लिंग कोणते? आता आपल्याला माहिती आहे आपण काय म्हणतो, ते पुस्तक. मग ते पुस्तक हे काय आहे? नपुसकलिंग, पर्याय क्रमांक 2. आता आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण उत्तराचा पर्याय बघणार आहोत आणि नंतर थोडे दिवसानंतर आपण याचं एक्सप्लेनेशन घेणार आहोत. खालील पर्यायातील अशुद्ध शब्द कोणता? मग बघा, इथे सूर्य हा शब्द, सूर्य, उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सूर्य. पुढचा प्रश्न बघा, आकृतीत दडलेला वाक्यप्रचार शोधा आणि वाक्यप्रचाराचे शेवटचे अक्षर पर्यायामध्ये लिहा. आपला प्रश्न आहे सहावा, मग आपल्या याचं उत्तर आहे बघा, वाक्यप्रचार होतोय छळ करणे, मग शेवटचं अक्षर आहे क र ने ने, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 7 आणि 8 साठी सूचना, पुढील दोन वाक्य सुसंगत होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. टिंबटिंब हा सण सर्वांना आवडतो. मग याचं उत्तर आहे दिवाळी हा सण सर्वांना आवडतो. सर्वजण या सणादिवशी घरावर आकाशकंदील लावतात. आता नववा प्रश्न आहे, लता या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. मग लता या शब्दाला समानार्थी शब्द आहे वेल, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, जसे बांबूचे बेट तसे साधूंचा, मग साधूंचा काय असतो? जथा. खालीलपैकी 11वा प्रश्न, खालीलपैकी केकारव कोणाचा? मग आपल्याला माहिती आहे केकारव कुणाचा असतो? मोरांचा केकारव असतो, हंसांचा कलरव असतो आणि मधमाशांचा गुंजारव असतो. मग इथं आपल्याला केकारव मोरांचा, पर्याय क्रमांक 1. 12वा प्रश्न आहे, आकाशात जलद जमा झाले व थोड्याच वेळात पाऊस सुरू झाला. इथे अधोरेखित केलेल्या शब्दाचा अर्थ आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. मग जलद, मग जलद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ढग, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, 13वा प्रश्न आहे, खालीलपैकी महाराष्ट्राची राजधानी कोणती? मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, पर्याय क्रमांक 4. बघा, मराठीचे एकूण 13 प्रश्न होते, 13 प्रश्न सोडवून झालेत. आता विभाग 2 आहे गणित. प्रश्न आहे 47 या संख्येतून 5 वजा केल्यास उत्तर काय येईल? मग आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे 42, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, 79 आणि 69 रिकाम्या चौकटीत योग्य चिन्ह. आपल्याला मिळते मोठी संख्या ही आहे म्हणून मी इथे हे चिन्ह, पर्याय क्रमांक 1. 73 या संख्येत 7ची स्थानिक किंमत किती? मग 7ची विचारलं एकक दशक, 7 दशक आहे म्हणून मग 7 दशक म्हणजे 70, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्येचा चढता क्रम योग्य आहे? मग आपल्याला माहिती आहे चढता क्रम कुणाचा योग्य आहे, तर बघा 68, 69 आणि 70, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया, 6 2 हे दोनच अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान संख्येतील एकक स्थानी कोणता अंक येईल? मग बघा 6 आणि 2 हे दोन अंक वापरून 6 आणि 2 62 आणि 2वर 6 26 असे दोन अंक तयार होतात. मग आपल्याला लहान विचारले, मग लहान संख्या कोणती आहे? 26. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 26. पण आपल्याला विचारले लहान संख्येतील एकक स्थानी कोणता, मग एककाच्या घरात कोणता आहे? 6 अंक. मग उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 1 ते 10 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज. मग आपल्याला माहिती आहे 1 ते 10 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज आहे 30. 1 ते 100 पर्यंत एक अंकी संख्या किती आहे? उत्तर आहे 9, 1 ते 9 अंक. पुढचा प्रश्न बघा, 25 अधिक 17 बरोबर किती? मग 25 अधिक 17 बरोबर किती? बघा हे 25 अधिक हे 17, 7 5 12, हातचाल 1 2 3 आणि 4 42. 55 मध्ये किती मिळवले तर 75 येतात. चौकोनाच्या जागी कोणती संख्या येईल? मग आपल्याला या दोघांची काय करायचे? वजाबाकी, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 20. या प्रश्नपत्रिकेमध्ये मी फक्त उत्तर सांगते, एक्सप्लेनेशन मी नंतर त्याचा व्हिडिओ मी स्पेशल करणार आहे. आता फक्त आपली उत्तरं चेक करा आणि आपल्याला किती मार्क्स मिळतात ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. या वजाबाकीच्या उदाहरणात स्टारच्या जागी कोणता अंक येईल? आपला प्रश्न आहे 23वा, मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इथे 4 अंक येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, 9 गुणिले 3, मग आपल्याला मिळते 9 त्रिक 27, पर्याय क्रमांक 1. 25वा प्रश्न, एका झाडावर 13 पोपट होते, थोड्या वेळाने आणखी 11 पोपट येऊन बसले, तर झाडावर एकूण किती पोपट झाले? मग बेरीज करायची, मग 13 अधिक 11 बरोबर उत्तर आहे आपलं 24, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, इयत्ता दुसरीच्या वर्गात मुलगे व मुली यांची एकूण संख्या 27 आहे, त्यातील 14 मुलगे असल्यास वर्गात मुली किती? मग यांची काय करायचे? वजाबाकी. मग 27 मधून 14 वजा करायचे, 7तून 4 गेले 3, 2तून 1 गेला 1, 13, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, 5 रुपयाला एक पेन, तर 10 पेनांसाठी किती रुपये द्यावे लागतील? मग 5ला 1, मग 10 पेन, मग 5 10 50, पर्याय क्रमांक 2.
100 ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? आपल्याला माहिती आहे 1 किलोग्रॅम बरोबर 100 ग्रॅम. मग उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 12 लिटर अधिक 13 लिटर बरोबर टिंबटिंब लिटर. मग या दोघांची बेरीज करायची आहे. 12 आणि 12 24 आणि 1 25. मग उत्तर आहे 25 लिटर, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, उद्या सोमवार असल्यास काल कोणता वार होता? मग उद्याच्या अगोदर आज असतो आणि आजच्या अगोदर काल असतो. मग सोमवारच्या अगोदर रविवार, रविवारच्या अगोदर शनिवार. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 1 तारखेला सोमवार आहे तर 8 तारखेला कोणता वार? मग 1 तारखेला सोमवार आहे तर 8 तारखेला कोणता वार असणार आहे? सोमवार. 1 मध्ये आपल्याला माहिती आहे 7 दिवसांनी तोच वार येतो. मग 1 मध्ये 7 मिळवले बरोबर 8 आले. मग 1 तारखेला पण सोमवार, 8 तारखेला पण सोमवार. पर्याय क्रमांक 4. ह्यांची बेरीज करायची आहे, बरोबर किती येते? तर बघा याची बेरीज, या सगळ्या नोटा 5 आहेत, 5 10 15 20, 5 चौक 20. मग बघा इथे 20 रुपयाची नोट पर्याय क्रमांक 2 मध्ये. खालीलपैकी रेषाखंड कोणता? आपल्याला माहिती आहे रेषाखंड पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा 1 2 3 4 5 6. पुढचा प्रश्न, इष्टिका चितीला टिंबटिंब कडा असतात. आपल्याला माहिती आहे इष्टिका चितीला 12 कडा असतात. पर्याय क्रमांक 1. कडा म्हणजेच बाजू. खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. 3 5 7 आणि त्याच्यानंतर कोणतं येणार आहे तर 9, कारण ह्या सगळ्या काय आहेत? विषम संख्या आहेत. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 37 आणि 38 साठी सूचना, खाली दिलेल्या चित्ररूप माहितीचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायामध्ये शोधा. बघा इथे डायरेक्ट आपण प्रश्न वाचूया, एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ आपण परत करणार आहोत. केळी व पेरू आवडणाऱ्या मुलांची एकूण संख्या किती? मग आपल्या इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 11. कलिंगड आवडणाऱ्या मुलांपेक्षा किती जास्त मुलांना आंबा आवडतो? मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया, शेजारील चित्राचे योग्य नाव. आता इंग्रजी विभाग सुरू झालेला आहे, विभाग 3 इंग्रजी, मराठी आणि गणित पूर्ण झाला आहे, तिसरा विभाग आहे इंग्रजी. शेजारील चित्राचे योग्य नाव पर्यायातून निवडा. मग हे चित्र कशाचं आहे तर सन, पर्याय क्रमांक 3, सन म्हणजे सूर्याचं चित्र आहे. जसे बॅटला मॅट रायमिंग वर्ड्स आहे, तसे फॉक्सला बॉक्स, BOX आहे बॉक्स. पर्याय क्रमांक 4. खालील पर्यायातून विसंगत पर्याय निवडा. डॉग, पॅरोट, काऊ, हॉर्स. आता याच्यामध्ये बघा पॅरोट, कारण हे सगळे ॲनिमल आहेत, पॅरोट बर्ड आहे. पुढचा प्रश्न बघूया, गुड अपोजिट वर्ड्स विचारले, या दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. गुड, गुड म्हणजे चांगला, बॅड म्हणजे वाईट. पर्याय क्रमांक 1. शेजारच्या चित्रात दिसणाऱ्या प्राण्याचा रंग कोणता असतो? मग शेजारी एलिफंट आहे, एलिफंट म्हणजे हत्ती. पर्याय क्रमांक, सॉरी बघा इथे कन्फ्यूज व्हायचं नाही, आपल्याला काय विचारलं, दिसणाऱ्या प्राण्याचा रंग विचारलाय. मग लगेच इथे एलिफंटला नाही करायचं आहे, एलिफंट आहे पण एलिफंटचा रंग कसा असतो? ब्लॅक. मग ब्लॅकची स्पेलिंग BLACK black, हे आन्सर येणार नाही. इथे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे.
44वा प्रश्न, खालीलपैकी सेमी सर्कलचा योग्य पर्याय कोणता? पर्याय क्रमांक 2. पहिली आकृती ती सर्कल आहे, वर्तुळ, दुसरा आहे ते ओव्हल आहे आणि हे आहे ते सिलेंडर आहे आणि हे आहे सेमी सर्कल. सेमी सर्कल म्हणजे अर्धवर्तुळ. मग आपल्याला सेमी सर्कल विचारलंय, मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. फळाचे चित्र व त्याचे नाव यांची चुकीची जोडी. बघा इथे पपया आहे, हे लेमन दिले चुकीचं आहे, ॲपल करेक्ट आहे, ॲपल करेक्ट आहे, बनाना आहे, इथे बनाना दिले करेक्ट आहे, मँगोचं चित्र आहे, मँगो पण दिले आहे. बघा हे तीनही योग्य आहेत आणि योग्य स्पेलिंग आहेत. मग आपल्याला चुकीचं विचारले, चुकीचं आहे पर्याय क्रमांक 1. आईच्या वडिलांना काय म्हणतात? आपल्याला माहिती आहे आईच्या वडिलांना आपण आजोबा म्हणतो. मग आजोबांना आपण काय म्हणतो? ग्रँडफादर. मग ग्रँडफादर पर्याय क्रमांक 3. खालील अक्षर गटांपैकी योग्य क्रमाने असणाऱ्या अक्षर गटाचा पर्याय क्रमांक कोणता? मग बघा NOPQ पर्याय क्रमांक 3. खालीलपैकी कोणते अक्षर लहान लिपीतील आहे? मग बघा हे H लहान लिपीतले आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी 9 o'clockची वेळ दाखवणारे घड्याळ कोणते? मग बघा तास काटा 9 वर, हे 9 o'clock option number first. मैदानावर खेळताना तुमचा मित्र पडला तर पुढीलपैकी कोणते वाक्य बोलणे योग्य होईल? How sad, पर्याय क्रमांक 3. आता विभाग चौथा बुद्धिमत्ता. या शब्दापासून, या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मधले अक्षर कोणते? मग याच्यापासून बघा भा क री होतो, मग आपल्याला मधले विचारले, मग भा क मध्ये कोणता येतो? क, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, या संख्येतील सर्वात मोठ्या संख्येतील अंकांची बेरीज किती? मग याच्यामध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे? 89. मग यांची बेरीज बघा 8 आणि 9 17, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, या अक्षरमालेतील मधले अक्षर कोणते? मग बघा 1 2 3 4 5, इकडे 5, 1 2 3 4 5 आणि बघा हे इकडे एक राहते, इकडे एक राहते, मध्ये कोण आहे? यन, पर्याय क्रमांक 2. 51वा प्रश्न आहे, गटात न बसणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. मग बघा वाघ, कोल्हा, लांडगा, गाढव हे सगळे जंगली प्राणी आहेत. मग 54चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 गाढव. गाढव हा पाळीव प्राणी आहे. गटात न बसणाऱ्या आकृतीचा पर्याय निवडा. प्रत्येक आकृतीचे 2 समान भाग आहेत, मग याचे मात्र किती भाग केले? 4. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, गटात न बसणाऱ्या संख्येचा पर्याय निवडा. 4 आणि 5 9, 5 आणि 4 9, 3 आणि 6 9, 3 आणि 3 6, मग यांची बेरीज वेगळी येते. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून निवडा. बघा 18, 24, 30, 36, 42, म्हणून मी इथे उत्तर आहे 48, कारण या सगळ्या कशा आहेत? समसंख्या आहेत. पर्याय क्रमांक 2.
58 प्रश्न बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती पर्यायातून निवडा. एक भाग, एक उभी रेष, त्याच्यामध्ये 2 भाग, इथे 2 रेषा, 4 भाग, 3 रेषा, 6 भाग, 1 2 3 4 5 6, 6 भाग आणि मग आता ही अशी रेषा येणार. मग बघा पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 1 संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखायचे आपल्याला. 1 4 9 15 25 36 49, याच्यामध्ये उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 15. या सगळ्या वर्गसंख्यात 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49. म्हणून मग 15 ही काय आहे म्हणजे वेगळं आहे. खालील दिलेल्या प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायामध्ये सांगा. मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आंबा संत्रीपेक्षा महाग आहे, संत्री पेरूपेक्षा महाग आहे, तर सर्वात महाग काय असेल? मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आंबा. या आकृतीत किती त्रिकोण आहेत? मग या आकृतीमध्ये एकूण 2 त्रिकोण आहेत. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. 63 आणि 64 साठी सूचना दिलेल्या आकृतीची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. याचं पण आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे, पर्याय क्रमांक 2. 65वा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? मग आपल्या इथं चुकीचं आहे बहिणीचा मुलगा पुतण्या, हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा संबंध आहे तसा तिसरा चौथ्याशी. गाय बैल मग शेळी, शेळीला काय बोकड, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, ही आकृती कोरी आहे चौकोन आणि त्याचे 4 भाग करून एक भाग रंगवला आहे. मग हा वर्तुळ आहे तो पण कोर आहे, मग याचे पण 4 भाग करून एक भाग रंगवलेला आहे, पर्याय क्रमांक 4. 4 16 तर 6 किती? 4चा वर्ग 16, 6चा वर्ग 36, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, तंतोतंत जुळणारी आकृती कोणती? मग याची तंतोतंत जुळणारी आकृती पर्याय क्रमांक 3. आज रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी अभिरूप परीक्षा झाल्यानंतर याच महिन्यातील पुढच्या रविवारी किती तारीख येईल? मग 12 अधिक 7 बरोबर किती? 19. पुढचा प्रश्न बघा 71, त्रिकोणात असणाऱ्या अंकांची बेरीज किती? मग बघा त्रिकोणात असणाऱ्या अंकांची बेरीज आहे पर्याय क्रमांक 2 13. 72वा प्रश्न, गटाशी जुळणारे पद ओळखा. शेपू, मेथी, पालक, चाकवत पालेभाजी आहेत. खालीलपैकी गटाशी जुळणारे पद ओळखा. 18, 21, 27, इथे आहे 12. पुढचा प्रश्न, तुम्ही जेवत असताना एक गरीब मुलगा दारात आला आहे, तुम्ही काय कराल? त्याला जेवायला बोलवेन. पर्याय क्रमांक 2 ही योग्य कृती आहे. पुढचा प्रश्न बघा, संस्कारने शाळेच्या बागेत गुलाबाचे झाड लावले तर तुम्ही काय कराल? रोज शाळा सुटल्यानंतर बाटलीतील शिल्लक पाणी त्या झाडाला घालेन. ही पर्याय क्रमांक 1 कृती योग्य आहे. बघा या पद्धतीने आपण आजच्या दुसरीची प्रश्नपत्रिकेची फक्त संभाव्य उत्तरसूची पाहिलेली आहे. याचा आपण या प्रश्नपत्रिकेचे एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ आपण पुन्हा करणार आहोत. आपल्याला किती मार्क्स मिळाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.